एकेकाळी एक राजा राहत होता. जेव्हा त्याची पत्नी मरण पावली तेव्हा राजाला दोन लहान मुली राहिल्या. पहिल्या पत्नीचे निधन झाल्यानंतर त्यांनी पुन्हा लग्न केले. त्याची दुसरी पत्नी तिच्या सावत्र मुलांचा तिरस्कार करत होती आणि त्यांच्याशी वारंवार क्रूर होती. राजाने त्यांची काळजी घेण्याची कधीही तसदी घेतली नाही आणि त्याऐवजी आपल्या पत्नीला तिच्या इच्छेनुसार वागू दिले. यामुळे गरीब मुली खरोखरच दुःखी झाल्या होत्या. त्यांच्यापैकी एकीने दुसऱ्याला एके दिवशी विचारले, आता जास्त वेळ नको बसू, झुडपात चल, कारण कारण इथे कोणी गेलो की राहिलो याची पर्वा नाही. त्यामुळे दोघीही जंगलात गेल्या. दीर्घ प्रवासानंतर ते एका भव्य राजवाड्यात आल्या. एका राजकन्येने दुसरीशी कुजबुजली, जंगलाच्या मधोमध असलेला हा भव्य वाडा फक्त त्या भयानक ओग्रेचाच असू शकतो, ज्याने इतके दिवस आपल्या लोकांना त्रास दिला. मात्र सध्या घरी कोणी नाही. आत जाऊन काय खायला मिळेल ते पाहूया. परिणामी त्यांनी ओग्रेच्या घरात प्रवेश केला आणि थोडे तांदूळ शोधले. जेव्हा ओग्रे आणि त्याची पत्नी घरी पोहोचले तेव्हा त्यांनी रात्रीचे जेवणही पूर्ण केले नव्हते. दोन राजकन्या इतक्या घाबरल्या की त्यांनी घराच्या वरच्या बाजूला टेकले आणि सपाट छतावर आश्रय घेतला. एका राजकन्येने इमारतीचे अंगण पाहिले तर दुसरीने विस्तीर्ण ग्रामीण भाग पाहिला. दुसरीकडे ओग्रे आणि त्याची पत्नी वारंवार छतावर जात. दोन राजकन्यांना पळून जाण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांनी कॉर्नच्या काही देठांच्या मागे आच्छादन घेतले, परंतु जास्त काळ सुरक्षित ठेवण्यासाठी पुरेसे नव्हते. ओग्रेने घरात प्रवेश केल्यावर त्याने आजूबाजूला एक नजर टाकली आणि पत्नीला सांगितले, कुणीतरी फर्निचरची पुनर्रचना केली आहे आणि आता सर्व काही वेगळ्या ठिकाणी दिसते आहे. हे काही तू केलेस का पत्नी? मला माहीत नाही की हे सर्व कोणी केले असेल, तिने टिप्पणी केली. कोणीतरी भातही तयार करत आहे, ओग्रे पुढे म्हणाला. बायको, भात बनवलास का? नाही, तिने उत्तर दिले. ही माझी चूक नव्हती. हे कोणी केलंय हे मला माहीत नाही. कोणीतरी आले आहे. मला मानवी मांस आणि रक्ताचा झटका मिळाला. ते सापडण्याची शक्यता काय आहे? सामग्री आणि मूर्खपणा, पत्नीने टिप्पणी केली. चला घराबाहेर जाऊन पाणी पिऊ, असे ओग्रे म्हणेपर्यंत त्यांचा असाच वाद सुरू राहिला.
परिणामी ओग्रे आणि त्याची पत्नी जवळच्या विहिरीकडे निघाले. हवेलीच्या छतावर असलेल्या राजकन्येच्या नजरेत ते पडले. दोन राजकन्यांपैकी सर्वात लहान एक हुशार तरुणी होती. मी आता काहीतरी करेन जे आपल्यासाठी आणि प्रत्येकासाठी उत्कृष्ट असेल, तिने तिच्या बहिणीला सांगितले. जेव्हा तिने ओग्रे आणि त्याच्या पत्नीला विहिरीजवळ पाहिले. मुलीने ओग्रे आणि त्याच्या पत्नीला जोरदार धक्का देऊन विहिरीत ढकलले. त्यानंतर तिने आपल्या बहिणीला सांगितले की तिने ओग्रेची काळजी घेतली. कसे? तिची बहीण उद्गारली. ते विहिरीत मरण पावले आहेत. बऱ्याच काळापासून दोन राजकन्या ओग्रेच्या घरात शांततेत राहत होत्या. घरातून कोणी अनोळखी व्यक्ती येताना दिसली तर लपून राहा, जेणेकरून आपण इथे राहतो हे कोणाला कळू नये म्हणून काळजी घ्या. धाकटी राजकुमारी, जी सर्वात शहाणी होती, ती अनेकदा सकाळी तिच्या बहिणीला सांगायची, पण तसे कोणी यायला बराच वेळ गेला होता. शेवटी एके दिवशी एक वृद्ध राणी भव्य राजवाडा पाहण्यासाठी आली. त्यानंतर राणीला हे घर ओग्रेची मालमत्ता असल्याचे सांगण्यात आले. इशारा देऊनही ती कशीही आत गेली. राणी घरात जात असताना तिला राजकन्येची भेट झाली. त्या तरुणीच्या सौंदर्याने ती चकित झाली. तिने ऑफर दिली. तू खूप सुंदर मुलगी आहेस. तू आमच्याबरोबर ये, आमच्या जागी राहू शकतेस. राणी पुढे म्हणाली की तिच्या मुलाचे लग्न त्या सुंदर तरुणीशी करून तिला आनंद होईल. राजकुमारीने नकार दिला. ती म्हणाली, मला माझ्या बहिणीची वाट पाहावी लागेल. राणीला तिची कोंडी समजली आणि ती तिला वारंवार भेटेल आणि तिची बहीण परत आल्यावर ती तिच्या वाड्यात एकत्र राहू शकतील असे वचन देऊन निघून गेली. राजकुमारीने बराच वेळ वाट पाहिली, परंतु बहीण जंगलात हरवल्यामुळे ती परत आली नाही आणि शेवटी एके दिवशी तिने राजकुमार आणि राणीची ऑफर स्वीकारली. तिने राणीच्या मोठ्या मुलाशी लग्न केले आणि ती आनंदाने जगली. पण तिला तिच्या बहिणीची खूप आठवण यायची. एके दिवशी मोठा राजकुमार आणि त्याचा धाकटा भाऊ शिकारीसाठी त्याच जंगलात गेले. ते शिकार करत असताना धाकट्या भावाला एक धाडसी आणि सुंदर स्त्री भेटली, जी जंगलात एकटीच राहत होती. त्याने त्या बाईला विचारले, एवढ्या खोल जंगलात तू एकटी का आहेस? ती महिला दुसरी कोणीही नसून राजकुमारीची हरवलेली बहीण होती. तिने तिची संपूर्ण कहाणी सांगितली की ती त्यांच्या वाईट सावत्र आईपासून कसे पळून गेल्या आणि त्या ओग्रेच्या घरात कशा राहत होत्या. त्यानंतर तिने आपली बहीण गमावल्याचे स्पष्ट केले. तरुण राजकुमाराने त्या बाईबद्दल सहानुभूती दाखवली आणि तिला त्या ठिकाणी आणले. राजवाड्यात प्रवेश करताच तिला तिची हरवलेली बहीण सापडली. तिला भेटून आनंद झाला. हरवलेल्या बहिणीचे नंतर तरुण राजकुमाराशी लग्न झाले आणि दोन्ही बहिणी आणि राजकन्या त्यांच्या जागी आनंदाने जगल्या. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.